श्री स्वामी समर्थ. नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दत्तदेवांचं भजन म्हणून दाखवणार आहे. दत्ता अवधूता तुम्ही कधी होईनार, कधी होईनार मला माहूरला नेणार, कधी होईनार मला माहूरला नेणार. गुरुच्या मठात, गुरुच्या मठात बाई मी लाविला उंबर, गुरुच्या मठात बाई मी लाविला उंबर, लाविला उंबर नाव त्याचे दिगंबर, लाविला उंबर नाव त्याचे दिगंबर. दत्ता अवधूता, दत्ता अवधूता तुम्ही कधी होईनार, कधी होईनार मला माहूरला नेणार, कधी होईनार मला माहूरला नेणार. गुरुच्या मठात, गुरुच्या मठात बाई मी लाविला मोगरा, लाविला मोगरा आंबा बांधते गजरा, लाविला मोगरा आंबा बांधते गजरा. दत्ता अवधूता तुम्ही कधी होईनार, कधी होईनार मला माहूरला नेणार, कधी होईनार मला माहूरला नेणार. गुरुच्या मठात, गुरुच्या मठात बाई मी लाविली तुळस, गुरुच्या मठात बाई मी लाविली तुळस, लाविली तुळस गुरु शिष्याची ओळख, लाविली तुळस गुरु शिष्याची ओळख. दत्ता अवधूता तुम्ही कधी होईनार, कधी होईनार मला माहूरला नेणार, कधी होईनार मला माहूरला नेणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.